वाघोली तालुका हवेली येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन शिरूर हवेलीचे आमदार अशोक पवार यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी विविध ठिकाणच्या जवळपास 2 कोटी रुपयांच्या विकास कामांचा यामध्ये समावेश आहे. यात प्रामुख्याने आरव शेरेटोन सोसायटी समोरील रस्ता करणे यासाठी 4,50,000 रुपये, ओमकार सेरेनिटी ते गुरुकृपा सेवाश्रमाकडे जाणारा रस्ता करणे यासाठी 6 लाख रुपये, दुर्वांकूर रेसिडेन्सी समोरील रस्ता करणे यासाठी 10 लाख रुपये, राज रेसिडेन्सी समोरील रस्ता करणे यासाठी 8 लाख रुपये, राधेश्वरी नगरी ते ओंकार निर्वाणा सोसायटी रस्ता करणे यासाठी लाख रुपये, बकोरी रोड ते कंदनगर लेन नंबर 6 कडे जाणारा रस्ता करणे यासाठी 7 लाख रुपये, वाघोली येथील घाडगे बंगला ते गुप्ता बंगलाकडे जाणारा रस्ता करणे यासाठी 10 लाख रुपये अशा विविध कामांचा समावेश आहे. याप्रसंगी आमदार अशोक पवार, वाघोलीच्या माजी सरपंच वसुंधरा उबाळे, शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख यांच्यासह ग्रामस्थ, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.